घ्या. नमस्कार, जय भीम, जय भारत, जय संविधान. महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य सरकारनं मागासवर्गीय महामंडळामध्ये असणाऱ्या जाचक अटी त्या माझ्या मागणीप्रमाणे शिथिल केलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय आदरणीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी मी केलेल्या अर्जावरून, मी केलेल्या पाठपुराव्याचा विचार करून महामंडळामध्ये मंजूर झालेली प्रकरणे किंवा मंजूर करावायची प्रकरणे यासाठी लागणारे जामीनदार हे सक्तीचे होते, त्यामध्ये ती अट शिथिल करून एक सर्वसाधारण जामीनदार असावा अशी अट केली. यामुळे भविष्यामध्ये लोकांना या महामंडळाच्या नवीन शिथिल झालेल्या अटीचा फार मोठा असा फायदा होईल. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष, अभ्यासू आणि सर्वसामान्य लोकांच्या गळ्यातलं ताईत म्हणून जे आता ओळखले जातात ते मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाचे मंत्री यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी बँकांच्या कर्जाबाबतल्या, महामंडळाच्या कर्जाबाबत जे अटी आहेत त्या शिथिल केलेल्या आहेत, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देतो. यापुढेही सर्वसामान्य घटकातील लोकांसंदर्भात शासनाने अशाच भूमिका घ्याव्यात असंही आवाहन या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, अभ्यासू नेतृत्व नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. ओके ना?
हे होते तिरंगा रक्षक ते संपादक सन्माननीय विश्वासी मोहिते. मागासवर्गीय महामंडळ तक्रार निवारण निवारण समितीचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व समाज कल्याण मंत्री यांचे आभार मानले.